नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. तो गुंड Reva ला म्हणत असतो की अहो कुठेही पाप फेटताना लाज वाटले पाहिजे तुम्हाला आणि माझीच अक्कल शेण खाते होती, मी तुम्हाला मदत केली म्हणून तो स्वतःच्या तोंडामध्ये खूप मारून घेत असतो. Reva ला मात्र खूप हसू येत असते. त्या माणसाला खूप पस्तावा येत असतो. तो म्हणतो की तुमच्या सांगण्यावरून मी त्या बाईचा खून केला. तेव्हा Reva मात्र हसून म्हणते की चिल चिल आणि Akshay हे सर्व बोलणे चोरून ऐकत असतो. Reva त्या माणसाला म्हणते की अरे इतके वाईट वाटून घेण्याची गरजच नाही, ते तर तुझे कामच आहे आणि ती बाई तुझी रिलेटिव्ह नाही, त्यामुळे तिच्याबद्दल तुला इतकी वाईट वाटून घेण्याबद्दल. तेव्हा तो माणूस म्हणतो की हो ना, माझा काहीही संबंध नव्हता, पण ती तुमची होती ना, तुमच्या घरातील बाई होती आणि लहान एका लेकराची ती आई होती. तेव्हा Reva म्हणते की बास, अरे किती सतत तेच तेच बोलत असतो आणि तुझ्या ह्या अशा बोलण्याने मला कायम त्रास होत असतो आणि तसेही मी तुला तिला मारण्यासाठी सांगितलेच नव्हते, तूच तिला मारले, तू चुकलास म्हणून मी तुला सांगते की हे पैसे उचल आणि येथून कायमचा तू चालता हो. माणूस रागाने ती बॅग उचलतो आणि तेथून निघून जातो. तेव्हा Reva च्या जीवात जीव येतो आणि Akshay च्या त्या खुर्चीवर बसून एकदाचे काम झाले, आता कुणाला काही कळणार नाही म्हणून ती अगदी खूप खुश होऊन हसत असते. तेव्हा Akshay मुद्दाम तो दरवाजा हा लावण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात Reva च्या लक्षात येते की नक्की कोणीतरी आहे म्हणून. त्यानंतर इकडे शशिकांत Reva येण्याची वाटच बघत असतो आणि तेवढ्यात rama येते. तर शशिकांत तिला विचारतो की काय गं, तू एकटीच आली आणि Akshay कुठे आहे? तेव्हा rama सांगते की अहो मावशीला सोडवण्यासाठी ते घरी गेलेत, अर्थाला ताप आला म्हणून मी पुढे आले. तर शशिकांत विचारतो की नक्की ना? तेव्हा rama म्हणते की अहो नक्की म्हणजे काय, तुम्ही सारखे सारखे मला तेच का विचारता, मी का खोटं बोलेन, तुमच्यासारखी मला खोटं बोलण्याची सवय तर नाहीच. आणि काय हो, तुमचा काही वेगळा प्लॅन आहे का जो ठरवल्याप्रमाणे होत नाही म्हणून तुम्ही सारखे सारखे तेच विचारतात का? तेव्हा शशिकांत म्हणतो की काय? rama म्हणते की नाही ना असे काही, मग का असे सारखे सारखे तेच विचारतात? आणि rama ही आतमध्ये निघून जाते. तेव्हा शशिकांत म्हणतो की हिचा सुद्धा आवाज जास्त वाढायला लागला, एक दिवस हिचा सुद्धा आवाज बंदच करावा लागेल. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये Reva ही Akshay च्या फोटोकडे बघत म्हणते की Akshay मुकादम, आता तर मी एक एक डाव जिंकतच जाणार. मुकादम Reva चा झालेला इन्सल्ट ती कधीही विसरत नसते. Reva चा तो मूळ स्वभावच तोच आहे. एक कामगिरी माझी फत्ते तर झाली आणि Akshay लव्ह you. आणि प्रेम ही अशी गोष्ट आहे ती विसरता विसरता येत नाही, त्यामुळे माझे नेक्स्ट टार्गेट हे तूच आहे. आणि Akshay चा फोटो हातामध्ये घेत म्हणते की मी तुला मिळूनच राहणार. आणि तेवढ्यात Reva च्या मोबाईलवर शशिकांतचा कॉल येतो. Reva फोन घेते तर शशिकांत म्हणतो की Reva ऐकून घे की Akshay ने मंगलला त्यांच्या घरी सोडले, त्यामुळे तुझे काम जर झाले असेल तर तू ताबडतोब घरी निघून ये, Akshay कुठल्याही क्षणी येथे पोहोचेलच. तेव्हा Reva म्हणते की हो ठीक आहे, मी लगेच निघते. आणि बाबा मला नाही वाटत की Akshay इतका हुशार आहे म्हणून तो इकडे येईल म्हणून. तेव्हा शशिकांत ओके बोलून फोन ठेवतो. Reva आपली बॅग घेऊन बाहेर येतेच तोच तिच्या समोर Akshay असतो. Reva ला तर Akshay ला पाहून पायाखालची जमीन हादरते. Reva इतकी घाबरते आणि Akshay तू तर मावशी मावशी बरोबर जाणार होतात ना असे बोलत असते. Akshay म्हणतो की मावशीला तर मी सोडवले, पण तू येथे काय करतेस?
Reva ही त त म म करत असते. तर Akshay तिला म्हणतो की काय थापा मारायच्या सुचत नाही का? तो माणूस तुला आत्ता भेटून गेला, तो करेक्ट म्हणत होता, ही सगळी पाप तुला येथेच फेडायची. तर Reva घाबरतच म्हणते की अरे Akshay काय बोलतोस तू, कसली पाप? तेव्हा Akshay म्हणतो की हो कळेलच तुला, सर्व काही कळेल आणि तुझ्या पापाचा हा पाढा मी आता जगासमोर वाचणारच आहे. तेव्हा Reva खूप घाबरत म्हणते की सिरियसली Akshay, तुला नेमकं काय म्हणायचे ते मला नाही कळत. Akshay तिला म्हणतो की तू आमच्या आरती वहिनीला मारलेस ना? तेव्हा Reva एक एक पाऊल मागे जात असते आणि Akshay एक एक पायरी चढून रेवाकडे येत असतो. तर Reva त्याला म्हणते की तू पुढे येऊ नकोस Akshay, Akshay स्टॉप. तर Akshay इतका भडकलेला असतो की त्या माणसाला तू आरती वहिनीला मारण्याचे आत्ता पैसे दिलेत ना? Reva धावतच वर येते आणि ती वर टेरेसवर आल्यानंतर तिच्या हातातून एक कुंडी खाली पडून ती फुटते. Reva खूपच घाबरलेली असते. तर Akshay तिच्या मागे येतो आणि रडतच इतका भडकलेला असतो की तू आरती वहिनीला मारले, एकदा सुद्धा तू अर्थाचा विचार तुझ्या मनात आला नाही का? आभ्याबद्दल का तू विचार केला नाहीस? Reva म्हणते की हे बघ Akshay. तेव्हा Akshay तिला चिडून म्हणतो की तुझ्याकडून मला कोणतेही एक्सप्लेशन्स नको, तू अर्थाला अनाथ केले. आरती वहिनी गेल्यामुळे माझ्या आभ्याला दारूचे व्यसन लागले, तो डिप्रेशनमध्ये गेला, तुझ्यामुळे त्याची वाट लागली. तेव्हा Reva ही घाबरत म्हणते की Akshay खरंच माझी काही चूक नाही, मला आरतीबद्दल काही माझा प्रॉब्लेम नव्हता. तेव्हा Akshay म्हणतो की मग काय तुला रमाचा प्रॉब्लेम होता का? तर Reva म्हणते की हो, मला रमाचाच प्रॉब्लेम होता, कारण तिने माझ्यापासून तुला हिरावून घेतले म्हणून माझे प्रेम होते तुझ्यावर. तर Akshay जोराने ओरडतो, स्टॉप it असे म्हणतो. तर Reva म्हणते की अरे खरंच माझी ती चूक होती आणि ती सुधारण्याचा मी प्रयत्न करते. Akshay म्हणतो की काय तू रमाच्या जीवावर उठली म्हणून? तर Reva म्हणते की हो, म्हणूनच मी रमाला मारण्याचा प्रयत्न केला होता. मी तिच्या जीवावर उठले पण मला आरतीला मारायचे नव्हते, मला रमाला मारायचे होते, पण आरतीच मध्ये गेली. आणि घडलेला सर्व प्रकार ती अक्षयला सांगते. तर Akshay सनकनी दोन अशा कानामागे रेवाच्या देतो. Akshay रेवावर इतका धावून जातो की मी तुला सोडणार नाही, तुझ्या नरडीचा घोट घेईल. तेव्हा Reva त्याला बाजूला लोटून देते. अक्षयला तर खूप त्रास होत असतो आणि Akshay बाजूला जाऊन एका खुर्चीवर हा आपले पाय त्यावरून सटकत असतात. तर Reva त्याच्याजवळ येते. Akshay तू शांत हो, मी काही केलेले नाही. तर Akshay तिला रागाने म्हणतो की माझा हात सोड. तेव्हा Reva त्याला पुन्हा बाजूला ढकलते आणि तेथून पळ काढत असते. तर Akshay तिला म्हणतो की Reva थांब. तेव्हा अक्षयला खूप त्रास होत असतो. तेव्हा Reva म्हणते की अरे Akshay मला माहिती होते आणि जोरजोराने ती हसायला लागते आणि अगोदरच सर्व गोष्टी मी ह्या मॅनेज करून ठेवल्या होत्या, कारण अक्षयच्या ज्या टॅबलेट असतात तर रेवाने त्या चेंज केलेल्या असतात. त्यामुळे rama आणि अक्षयचा जो ठरलेल्या प्लॅनप्रमाणे ते पैसे घेऊन निघायलाच लागतात. तर रेवाने त्या ज्या टॅबलेट असतात त्या चेंज केलेल्यानंतर rama ही अक्षयच्या हातात देते आणि अगोदर अक्षयला गोळ्या घेण्यासाठी सांगते. तेव्हा Reva दरवाजातून हे सर्व ऐकत असते, कारण Akshay जेव्हा हा मावशीला सोडवण्यासाठी जाईल आणि नंतर तो रेवाला पकडण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तू मला पकडू शकत नाही असा तिने पूर्ण प्लॅन करून ठेवलेला असतो. कारण रेवाने ज्या टॅबलेट ह्या बदललेल्या असतात त्याचे हे त्रास तो हळूहळू त्याला सुरू होत असतो आणि त्याबद्दल ती सर्व अक्षयला सांगते आणि खूप हसत असते. Reva हसतच म्हणते की Akshay कम ऑन. तर अक्षयला खूप त्रास होत असल्यामुळे त्याला व्यवस्थित चालता सुद्धा येत नसते. तेव्हा Akshay तिच्या मागे येत म्हणतो की एकदा विचार कर की मी तुझ्यावर प्रेम केले म्हणून आयुष्यातील खरंच खूप मोठी चूक केली, कारण आत्तापर्यंत तू फक्त मला त्रासच देत आली, फक्त तू मला त्रासच देत आली आणि त्यानंतर तू तुझ्या मैत्रिणीचा सुद्धा विश्वासघात केला, तिला तू त्रास दिला आणि तुला तर तुझ्या आईची सुद्धा काळजी नाही. त्यानंतर तू आमच्या घरात घुसली आणि तुझ्या जाळ्यात आम्हाला सर्वांना खेचलेस आणि त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचे म्हणजे तू कुणाचा तरी जीव सुद्धा घेतलास. Reva म्हणते की हो, सर्व काही मीच केले, पण याचे प्रूफ आहे का तुझ्याकडे? Akshay म्हणतो की हो, मी गोळा करेल पण तुला सोडणार नाही. म्हणून Reva ही पुढे पळत असते आणि Akshay तिच्या मागे येत असतो. त्यानंतर इकडे सीमा ही रूममध्ये असते तर rama तिच्याजवळ येते. तर सीमा म्हणते की बरं झालं की तू आली म्हणून, आणि Akshay कुठे आहे? तर rama सांगते की ते येतात. तेव्हा रमाच्या कपाळाला मात्र टिकली नसते. तर सीमा म्हणते की अगं एक मिनिट, तुझी टिकली कुठे आहे? तेव्हा rama चेक करते आणि अय्या पडली वाटते असे म्हणते. तर सीमा म्हणते की पटकन लावू. तेव्हा rama आरशासमोर जाते आणि टिकली लावते आणि सीमाला म्हणते की बघा आता. तेव्हा रमाच्या कपाळाची टिकली पुन्हा पडलेली असते. तर सीमा म्हणते की अगं पुन्हा पडली. तेव्हा rama म्हणते की हो का, आणि असे का होते? आणि पुन्हा टिकली लावून म्हणते की आता बघा. तर सीमा म्हणते की हो, आणि आता अर्थाकडे बघ, कारण तू नव्हती तोपर्यंत रडून रडून तिचा जीव तिने कासावीस केला, बघ ना तिच्याकडे, असे बोलून rama घाईने जायला निघते. तर तिचे मणिमंगळसूत्र हे तुटते तिच्या त्या हातामध्ये गुंतून. ते बघून तर सीमाला धक्का बसतो आणि रमाला सुद्धा खूप टेन्शन येते. rama त्या मणिमंगळसूत्राकडे बघून सीमाला विचारते की आई हे असे का होते, हे तर सुखरूप असतील ना? तेव्हा सीमा आणि rama देवाकडे प्रार्थना करतात अक्षयच्या जीवासाठी. तर इकडे Akshay हा रेवाच्या मागे येत असतो आणि Reva ही टेरेसवर पुन्हा येते. तर एक एक पायरी चढून वर येत असते. तर Akshay हा त्या भिंतीवर चढतो आणि Reva मी तुला सोडणार नाही असे बोलून Reva लगेच त्याला ढकलून देते. तर अक्षयचा फक्त एकच हात त्याने भिंतीला धरलेला असतो आणि तो रेवाला विनवणी करत असतो की Reva प्लीज मला वाचव. तेव्हा Reva म्हणते की नाही Akshay, मला माफ कर, मी तुला नाही वाचू शकत, मी माझे आयुष्य बर्बाद नाही करू शकत. तुला सर्व ऐकायची इच्छा होती ना मी काय काय केले ते, तर तुझी ही इच्छा मी पूर्ण करायला तयार आहे. मी रमाला मारायचा प्रयत्न केला होता पण त्या जागी आरती गेली. आणि Akshay मी अजून एक गुन्हा केलेला आहे, मी अजून एक पाप केलेले आहे की तुला ही चक्कर येते ना ती माझ्यामुळे येते, कारण मी तुझ्या औषधाचा डोस वाढवला होता. आणि Akshay तुला आता त्रास होणार, पण मी काय करू Akshay, प्रेम म्हणजे एक कॉम्प्रोमाइज असते ना, एवढंच शिकलेले आहे मी. जेव्हा जुने संपते तेव्हा नव्याची सुरुवात होते. आणि Akshay हा तेथे लटकलेला असतो आणि स्वतःला वाचव वाचव म्हणून रेवाच्या खूप रिक्वेस्ट करत असतो आणि त्याला चक्कर येत असते. तर Reva म्हणते की I am sorry आणि Reva ही अक्षयचे हात तेथून सोडून त्याला ढकलून देते. तर Akshay rama असे ओरडत तो तेथून खाली पडतो. तर इकडे rama आणि सीमा यांना Akshay ची खूप काळजी लागलेली असते. Akshay घरी आलेला नसतो म्हणून rama आणि सीमा त्याला फोन करण्याचा प्रयत्न करत असतात. rama म्हणते की फोन उचला प्लीज. सीमा विचारते की अगं काय झाले, तर rama म्हणते की आई ते फोनच उचलत नाही. सीमा म्हणते की अगं तो ड्रायव्हिंग करत असेल, तू टेन्शन घेऊ नको. आणि त्याच वेळेस Reva घरी येते. तर Reva ला पाहून rama विचारते की काय गं तू घरी आलीच कशी? Reva घाबरतच म्हणते की कशी आली म्हणजे माझं घर आहे, मी येथे राहते, हा कोणता प्रश्न आहे? तर rama म्हणते की हे बघ फालतू बडबड करू नकोस, मला माहिती होते की तू ऑफिसमध्ये होती आणि हे सुद्धा तेथेच होते, तुझ्या मागावर ते आले होते. तेव्हा सीमा म्हणते की काय, आणि rama तुम्हाला काय सांगितले की Akshay मंगलाला सोडवण्यासाठी घरी गेला म्हणून. तेव्हा rama म्हणते की हो मी खोटं बोलले होते आणि यांनीच मला असे सांगण्यासाठी सांगितले होते. तेव्हा Reva म्हणते की म्हणजे खोटं तू बोलतेस आणि जाब मला विचारतेस, मी ऑफिसमध्ये नव्हते, मी कामासाठी बाहेर गेले होते. आणि Reva ही घाबरतच आपल्या रूममध्ये जायला निघते. तर rama तिला मोठ्या आवाजात म्हणते की Reva थांब, आणि Reva खरे खरे सांग की हे कुठे आहे हे तुला माहिती असेल तर खरंच सांग, हे फोन उचलत नाही, तू प्लीज सांग की ते कुठे आहे म्हणून, खूप उशीर झाला बघ की किती वाजले ते, प्लीज सांग. तर Reva ही शांतच असते. तेव्हा आई आजी येते. आई आजी म्हणते की काय झाले, कसला आरडाओरडा सुरू आहे? तेव्हा Reva सांगायला लागते. तर rama पुढे येते आणि आई आजीला म्हणते Reva ही ऑफिसमध्ये गेली होती आणि हे सुद्धा आत्ताच ऑफिसमध्ये गेले होते आणि आता ही तर आलेली आहे आणि किती वाजले तर ते फोन उचलत सुद्धा नाही, ते अजून आलेले सुद्धा नाहीत, म्हणून मी तिला विचारते की हे कुठं आहे ते सांग, कारण ते फोन उचलत नाही म्हणून. आणि ही तर काहीच सांगत नाही, ही काही पण करू शकते, हिच्यावर असा विश्वास ठेवून चालणार नाही. मग आजी तुम्हीच विचारा की तिला की हे कुठे आहे ते. तर आजी Reva ला विचारते की ही काय म्हणते ते. तर Reva म्हणते की आई आजी. तर आजी म्हणते की Reva मला अगोदर एक गोष्ट सांग, तू यावेळी ऑफिसला कशासाठी गेली होतीस आणि Akshay तिकडे का आला होता? Reva मुद्दाम खोटं सांगते की मी माझ्या कामासाठी बाहेर गेले होते, मी ऑफिसमध्ये नव्हते आणि Akshay कुठे असणार हे मला काय माहीत. rama म्हणते की अगं तू खोटं बोलतेस, हे बघ तू मला सांग, माझा तुझ्यावर विश्वास नाही, मी तुझ्यासमोर हात जोडते, तू काही केले असेल तर सांग, आपण बघूयात, पण तू काही केले का त्यांना? Reva ला पूर्ण घाम फुटलेला असतो. तर rama म्हणते की तुला माहिती आहे की ते कुठे आहेत म्हणून, तू त्यांच्याबरोबर काय केले ते खरं सांग. आणि तेवढ्यात शशिकांत सुद्धा बाहेर येतो. शशिकांत म्हणतो की एक मिनिट, आणि कसली इतकी बडबड, काय झाले? तेव्हा Reva म्हणते की बाबा हिला असे वाटतं की मी ऑफिसमध्ये होते आणि माझ्या मागे Akshay पण तेथे आला होता. तेव्हा शशिकांत म्हणतो की कसे शक्य आहे, Akshay तर Ramaच्या मावशीला सोडवण्यासाठी गेला होता आणि rama सुद्धा गेली होती, माझ्या समोर ते दोघे गेले होते. rama म्हणते की हो मला माहिती आहे की तेथून ते ऑफिसमध्ये गेले होते, पण अजून ते आलेले नाही आणि त्यांचा फोन सुद्धा लागत नाही. शशिकांत विचारतो की मग झाले काय आणि काय rama तू बरी आहेस का? आणि तू बरी नाही हे सर्व जगाला तर माहितीच आहे, आणि केवढा हा बालिशपणा, आणि तो ऑफिसला गेला असेल की काहीतरी त्याला काम आठवले असेल आणि गेला असेल बाहेर, इतके का पॅनिक होण्यासारखे? तेव्हा rama म्हणते की हो मी बरी आहे, पण अगोदर तुम्ही शांत राहा आणि तुम्ही सुद्धा हिच्याबरोबर सामील आहात. Reva तर खूपच घाबरलेली असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama खूप घाबरतच सीमाला म्हणते की मला खरंच असे वाटते की यांच्याबरोबर काहीतरी झाले असेल आणि बघा आई हे आपल्यापासून काहीतरी लपवते, तुम्ही तिच्याकडे बघा. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब येतात. तर शशिकांत म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब तुम्ही येते? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो काहीतरी घडले तेच तुम्हाला सांगण्यासाठी आलो. तेव्हा आजी घाबरतच विचारते की इन्स्पेक्टर साहेब काय घडले? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की Akshay मुकादम यांचा अपघात झाला. ते ऐकून तर सर्वांना धक्काच बसतो आणि आजीच्या तर छातीमध्ये जोराची चमक निघते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.